खेडूत शिक्षण संस्थेकडून पुरोगामी विचार जोपासण्याचं काम, डॉक्टर नंदकुमार मोरे. चंदगड येथील महाविद्यालयात माडखोलकर जयंती साजरी. लोकशाही मजबूत करण्याचं काम डाव्या व परिवर्तनवादी विचारांनी केलं आहे. सध्याच्या धकाधकीच्या युगात डावा पुरोगामी विचार जोपासण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण काम खेडूत शिक्षण संस्थेनं केल्याचे गौरवोद्गार शिवाजी विद्यापीठच्या मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी काढले. ते चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या शिक्षण महर्षी र भा माडखोलकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर एस डी गोरल हे होते.
डॉक्टर नंदकुमार मोरे आपल्या भाषणात शिक्षण महर्षी र भा माडखोलकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. प्रारंभी प्रास्ताविक डॉक्टर एन एस मासाळ यांनी करून महाविद्यालयाच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. र भा माडखोलकर यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस वितरण प्रमुख मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी महाविद्यालयातील प्रांगणासमोरील स्मृतीस्थळाला प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. र भा माडखोलकर सरांच्या जयंतीचं औचित्य साधून राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन प्रमुख पाहुणे डॉक्टर नंदकुमार मोरे, प्राध्यापक R P Patil, L D Kamble, Nitin Patil, advocate Santosh Malvikar, प्राध्यापक एस बी गुर्बे यांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन प्राध्यापक सौ एस बी दिवेकर यांनी केलं, तर आभार प्राध्यापक ए डी कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाला Sujata Saple, Nitin Patil, Santosh Malvikar, R P Bandivadekar, D K Kadam, P R Patil, L D Kamble, R P Patil, engineer Tupare, माजी प्राचार्य S P Bandivadekar, Shahu Fernandes, R I Patil, Maruti Pawar, Sadashiv Shinde, Anand Sutar यांच्यासह चंदगड, आजरा व गडहिंग्लज तालुक्यातील शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.